नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव, कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे. राहतामध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे चौदा रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला मार्केट या ठिकाणी आहे. सोयाबीनचे मार्केट याच रेंजमध्ये आहे. एकंदरीत सोयाबीनचे बाजारभाव पाच साडेपाच सहा हजारपर्यंत गेले पाहिजे. मात्र सध्या निर्लज्ज सरकार कोणत्याही प्रकारे या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांची मदत करताना दिसत नाही. बाजारभाव खूपच कमी आहे, यातून उत्पादन खर्च निघणे अशक्य आहे. सोलापूरमध्ये कमीत कमी चार हजार दोनशे, काही ठिकाणी चार हजार पाचशे रुपये मार्केटला बाजारभाव जे आहे या ठिकाणी सोयाबीनला गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे यानंतर जर बघा तुम्ही उदगीरमध्ये जे आहे चार हजार पाचशे पंचवीस रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे आपल्याला जवळपास बघू शकता तुम्ही बाजारभाव साडेचार हजाराच्याच या ठिकाणी जे आहे रेंजमध्ये आहे. या ठिकाणी दोनशे चाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. पाचोरामध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये मार्केट आहे.